महापालिका करवसुली विभागाच्या अग्निकांड प्रकरणातील प्रमुख आरोपी, खून आणि चोऱ्या करणारा, किडनॅपिंग, जाळपोळ, खंडणी यासह विविध गंभीर गुन्ह्यातला संशयित रफिकुद्दीन शेख उर्फ गुड्ड्याचा धुळे शहरात आज पहाटे सहाच्या सुमारास निर्घृण खून झाला. काही दिवसांपूर्वीच एका प्रकरणात गुड्ड्याचा जामीन झाला होता, त्यामुळे तो शहरात बिनधास्तपणे वावरत दिसत होता. आठवड्यापासून शहरातल्या विविध भागात बुलेटवरची त्याची स्वारी हा चर्चेचा विषय ठरली होती. विविध गुन्ह्यातून त्यांना रग्गड पैसा कमवल्यामुळे त्याचं राहणीमानी उंचावलं होतं. पहाटे पाचला त्याला रपेट मारण्याची सवय होती. नंतर तो गोपाल टी हाऊसवर चहा पित असताना इंडिका कारमधून तीन ते चार जण आणि मोटरसायकलवरून काही जण असे मिळून दहा ते बारा मारेकरी टी हाऊस जवळ आले आणि मारेकऱ्यांनी गुड्ड्याला हॉटेलमधून खेचून बाहेर काढलं. कारमधील एकानं त्याच्यावर गोळी झाडली. नंतर गुड्ड्या शेजारील गोपाल हाऊस जवळील एका गल्लीत बचावासाठी पळाला, पण या दहा ते बारा जणांच्या मारेकऱ्यांच्या तावडीतून तो सुटू शकला नाही. मुंबईतील खड्डे आणि शहरांची तुंबापुरी होण्याचं खापर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पावसावरच फोडलंय. मुंबई महापालिका कायम टीकेची धनी होते. जरा काही झालं की बीएमसीवर खापर फुटतं. मुंबईत पाऊसच इतका पडतो, त्याला आपण तरी काय करणार, असा उलटा सवाल त्यांनी विचारलाय. मुलुंडमध्ये कालिदास नाट्यगृहाच्या लोकार्पण कार्यक्रमात उद्धव ठाकरे बोलत होते. रेड एफ एमची आरजे मलिष्कांना विडंबनपर गाणं करून मुंबई पालिकेच्या कारभारावर वाभडे ओढले होते. त्यावर ठाकरेंनीही सूचक उत्तर दिलंय. सहारनपूर हिंसेबाबत सभागृहात बोलण्यास संधी न दिल्यानं बहुजन समाज पार्टीच्या सर्वेसर्वा मायावतींनी राज्यसभेचा राजीनामा दिलाय. सहारनपूर हिंसेबाबत बोलण्यास संधी न दिल्यास राजीनाम्याची मायावतींनी धमकी दिली होती. त्यानंतर त्यांनी अखेर सभापतींकडे राजीनामा सुपूर्द केला. पुढील वर्षी एप्रिलमध्ये मायावती यांच्या राज्यसभा खासदारकीचा कार्यकाळ संपणार होता. राज्यसभेच्या सभापतींना तीन पानाचं पत्र लिहून मायावतींनी राजीनामा सुपूर्द केला. मात्र मायावतींचा राजीनामा मंजूर केला जाणार नाही अशी सूत्रांची माहिती आहे. कर्नाटकात स्वतंत्र ध्वजाच्या मागणीनं पुन्हा जोर धरलाय. राज्य सरकारनं नऊ सदस्यीय ध्वज समिती स्थापन केली आहे. या नव्या ध्वजाला कायदेशीर मान्यता मिळवण्याचं मुख्य काम या समितीकडे सोपवण्यात आलंय. सध्या देशात जम्मू काश्मीर राज्याच्या ध्वजाला कायदेशीर मान्यता आहे, पण आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिद्धरामय्या सरकारनं राज्याच्या स्वतंत्र ध्वजाच्या मागणीला हवा दिली आहे. मध्य रेल्वे मार्गावर कर्जत दरम्यान मुंबई हैदराबाद एक्सप्रेसचे इंजिन रुळावर घसरल्यानं मुंबईहून पुण्याकडे जाणाऱ्या लांब पल्ल्यांच्या गाड्यांवर परिणाम झालाय. तसंच मुंबई फास्ट लोकलवर याचा परिणाम दिसतोय. अनेक गाड्या खोळंबल्या आहेत. मुंबई कन्याकुमारी एक्सप्रेस कल्याणला थांबवण्यात आली आहे, तर वांगणी येथे मुंबई भुवनेश्वर कोणार्क एक्सप्रेस थांबवण्यात आली आहे. मुंबई नांदेड कर्जतला थांबवण्यात आली आहे, तर डेक्कन आणि प्रगती एक्सप्रेस कर्जतच्या दिशेकडे वळवण्यात आल्या आहेत. कल्याण रेल्वेचे अपघात पथक घटनास्थळाकडे रवाना झालाय. या अपघातात कोणतीही हानी झालेली नाही.
आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करणं हे व्यक्तिगत स्वातंत्र्याचं उल्लंघन आहे का हे जाणून घेण्यासाठी आता सुप्रीम कोर्टानं नऊ सदस्यीय घटनापीठाकडे आधार प्रकरण सुपूर्द केलंय. केंद्र सरकारनं इन्कम टॅक्स रिटर्न नियमांच्या बदलासंदर्भात अधिसूचना जारी करत आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक करणं अनिवार्य केलं होतं. मात्र याबाबत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करण्यात आली होती. या सुनावणी दरम्यान आज सुप्रीम कोर्टानं सवाल केलाय. मुंबई तुझा बीएमसीवर भरोसा नाही काय या गाण्यामुळे चर्चेत आलेली आरजे मलिष्का आता चांगलीच अडचणीत सापडली आहे. शिवसेना तिच्यावर अब्रू नुकसानीचा दावा ठोकण्याच्या तयारीत आहे. मुंबई महापालिकेची बदनामी केल्याप्रकरणी ninety three point five Red F M वर ही कारवाई करण्याच्या हालचाली आहेत. शिवसेनेचे नगरसेवक समाधान सरवणकर आणि अमय घोले यांनी मुंबई महापालिका आयुक्त अजय मेहता यांची भेट घेऊन ही कारवाई करण्याची मागणी केली आहे. यापुढे तुम्हाला ऊस लागवड करायची असेल तर त्यासाठी ठिबक सिंचन बंधनकारक असेल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे ऊस लागवडीसाठी आता ठिबक सिंचन गरजेचं असणार आहे. राज्य सरकार ठिबक सिंचनाला पंचवीस टक्के अनुदान देणार आहे. या निर्णयानं मोठ्या प्रमाणावर पाण्याची बचत होईल असा दावा करण्यात येतोय. I S अधिकारी मनीषा आणि मिलिंद म्हैसकर यांच्या मुलानं आत्महत्या केल्याचं वृत्त हाती आलं असलं तरी त्याबाबत मात्र संशय आहे. कारण मन्मथ म्हैसकरच्या मृत्यू प्रकरणी दोघांना ताब्यात घेण्यात आलंय, तर दुसरीकडे पोलिसांनी अपघाताची नोंद केली आहे. त्यामुळे मन्मथ म्हैसकरची आत्महत्या की अपघात असे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे पोलीस सध्या अधिक तपास करत आहेत. औरंगाबादमधील सीमा राठोड हत्या प्रकरणी नवी माहिती समोर येते आहे. दहावीत शिकणारी सीमा राठोड हिची गळा दाबून हत्या करण्यात आल्याचं निष्पन्न झालंय. पंधरा तारखेला ती पाणी भरण्यासाठी गेली होती. यावेळी शेख मुश्ताक, ज्ञानेश्वर राठोड, भुऱ्या राठोड आणि एका अल्पवयीन मुलानं तिला अडवलं आणि तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. तिनं विरोध केल्यामुळं त्यांनी तिची गळा दाबून हत्या केली आणि घाटनांद्रा पाचोरा रस्त्यावर दरीत फेकली. मुंबईतील एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील दोषी अबू सालेमनं आता लग्न करण्याकरता टाडा कोर्टात जामिनासाठी अर्ज केलाय. सालेमला रजिस्टर ऑफिसमध्ये घेऊन रीतसर लग्न करायचं असं त्यानं कोर्टाला सांगितलं. त्यासाठी जामीन अथवा पॅरोलवर सोडण्याची विनंती त्यानं कोर्टाला केली आहे. टाडा कोर्टानं सीबीआयला या संदर्भात उत्तर देण्याचे निकष दिलेत. गेल्या वर्षी ठाण्यातील मुंब्रा येथे राहणाऱ्या कौसरशी त्यानं धावत्या ट्रेनमध्ये लग्न केल्याचे फोटो समोर आले होते. हे फोटो आल्यानंतर स्वतः अबू सालेमनंही कौसरशी आपले संबंध असल्याचं न्यायालयात कबूल केलं होतं. मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये आठवडाभरापासून पावसानं दमदार हजेरी लावली आहे. त्यामुळे पाणीसाठा वाढायला लागलाय. तानसा, मोडकसागर, भातसा या धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाली आहे. मोडकसागर ओव्हरफ्लो झालाय, त्यानंतर आता तानसाही ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे. तानसाची पाणी पातळी चारशे बावीस पूर्णांक अठ्याहत्तर इतकी आहे. सध्या तानसा चारशे एकवीस पूर्णांक शहात्तर इतकं भरलाय. दुसरीकडे भातसा धरण क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय.
कोकणात तिन्ही जिल्ह्यात पावसानं धुमाकूळ घातलाय. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगडमध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. नद्या दुथडी भरून वाहत आहेत. रायगडमध्ये काल संततधार कोसळणाऱ्या पावसाचा जोर पहाटेपासून कमी झाला असला तरी महाड, पोलादपूर तालुक्यात अधूनमधून जोरदार सरी कोसळतात. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतही रात्रभर पावसाचा जोर कायम होता. सिंधुदुर्गात संपूर्ण जिल्ह्यात पावसानं दमदार हजेरी लावली आहे. रिलायन्स जिओनं पुन्हा एकदा मोठी धमाकेदार ऑफर लॉन्च केली आहे. रिलायन्स जिओ आपल्या ग्राहकांना नवीन ऑफर सादर करत आहे. यामध्ये जिओनं आणखीन एक तीनशे एकोणपन्नास रुपयांचा प्लॅन आणलाय. या प्लॅनमध्ये ग्राहकांना छप्पन्न दिवसांपर्यंत अनलिमिटेड फोर जी इंटरनेट आणि फोन कॉल सुविधा मिळतील. युजरला यामध्ये वीस जीबी डेटा मिळेल. दिवसाला एक जीबी फोर जी डेटा मिळेल. त्यानंतर इंटरनेटचा वेग हा कमी होईल, परंतु इंटरनेट अनलिमिटेड चालू राहील. स्पीड फक्त एकशे अठ्ठावीस केबीपीएस पर्यंत होईल. पंढरपुरात माढा येथील जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना अजूनही पुस्तकं मिळाली नाही. शाळा सुरू होऊन तब्बल दीड महिना उलटूनही पुस्तकं न मिळाल्यानं विद्यार्थ्यांना अभ्यास करणं कठीण झालंय. त्यामुळे पुस्तकांशिवाय अभ्यास कसा करायचा असा प्रश्न विद्यार्थ्यांना पडलाय. सध्या शाळेत साडे नऊशे विद्यार्थी शिक्षण घेतात, मात्र येथील पाचवी ते आठवीच्या सव्वाशे ते दीडशे विद्यार्थ्यांना शासनाची पुस्तकं अजून मिळाली नाहीयेत. कमी पडलेली पुस्तकं मागवण्यात आली असून तोपर्यंत विद्यार्थ्यांनी जुनी पुस्तकं वापरावी अशी सूचना शिक्षण अधिकाऱ्यांनी दिल्या. चीनचं सैन्य डोकलामधून मागं हटणार नाही असं सांगत चीननं भारताला निर्वाणीचा इशारा दिलाय. बीजिंगमधल्या राजदूतांच्या परिषदेत भारतानं आपली स्थिती समजून घ्यावी, चीन जास्त वाट पाहणार नाही अशी उघड धमकी चीन राजदूतांनी दिली आहे. सध्या डोकलामधील परिस्थितीवरून भारत विरुद्ध चीनचा संघर्ष सुरू आहे. या त्या पार्श्वभूमीवर चीनची राजधानी बीजिंगमध्ये राजदूतांची परिषद सुरू आहे. या परिषदेत चीननं भारताला उघड उघड ही धमकी दिली आहे. राष्ट्रीय रायफलच्या आठव्या बटालियनच्या मेजरची हत्या करण्यात आली आहे. उरीमध्ये मेजर शेखर थापा यांच्यावर सहकारी जवानांना गोळ्या झाडल्या. धक्कादायक म्हणजे मोबाईल वापरल्याचा जाब विचारल्याचा राग मनात धरून सहकारी जवानांनाच मेजर शेखर थापा यांची हत्या केली आहे. दरम्यान आरोपी जवानला अटक करण्यात आली आहे. मात्र मोबाईल वापरल्याचा जाब विचारल्यानं मेजरची हत्या करण्यात आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. बॉलिवूड दिग्दर्शक आणि सिने निर्माता करण जोहरनं पहिल्यांदाच त्याच्या जुळ्या मुलांचा फोटो शेअर केलाय. करण जोहर सध्या आयफा पुरस्कार सोहळ्यासाठी न्यूयॉर्कमध्ये आहे. यश आणि रुही या मुलांची आठवण आल्यामुळे त्यानं हा फोटो शेअर केलाय. करण जोहरनं शेअर केलेल्या फोटोंमध्ये मुलांचा चेहरा दाखवण्यात आलेला नाही. यावर्षी सरोगीच्या माध्यमातून या दोन मुलांचा जन्म झालाय, ज्यामध्ये एका मुलीचा समावेश आहे तर एक मुलगा आहे. अभिनेता रणबीर कपूर आणि अभिनेत्री कतरिना कैफच्या ब्रेकअपला आता बराच काळ लोटलाय. सध्या सिंगल स्टेटस असलेल्या रणबीर आणि पाकिस्तानी अभिनेत्री माहिरा खान यांच्यात काहीतरी शिजत असल्याची चर्चा सुरू आहे. काही महिन्यांपूर्वी दुबईतील एका कार्यक्रमात रणबीर आणि माहिरानं हजेरी लावल्यानं अनेकांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं. त्यानंतर एका परदेश दौऱ्यात दोघे पुन्हा भेटले. या भेटीनंतर दोघांची आणखीनच घट्ट मैत्री झाली आहे. माहिरा खाननं शाहरुख खानच्या रईसमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं होतं. त्यानंतर एका कॉमन फ्रेंडनं रणबीर आणि माहिराची भेट घडवली. तेव्हापासून दोघांमध्ये चांगलीच मैत्री झाली आहे.
क्रिकेटर इरफान पठाणनं रविवारी आपल्या पत्नीसोबतचा एक फोटो फेसबुकवर अपलोड केलाय. या फोटोसोबत इरफाननं ये लडकी बडी मुसीबत है असं कॅप्शनही टाकलं होतं. पण या फोटोवरून त्याला आता सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात ट्रोल करणं सुरू झालंय. इरफानची पत्नी सफा बेग या फोटोमध्ये आपला चेहरा हातानं झाकत असल्याचं दिसतंय. सफाचा चेहरा दिसत असल्यानं इरफानवर अनेकांनी टीका केली आहे. तर टीम इंडियाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी अखेर भरत अरुणची निवड करण्यात आली आहे, तर सहाय्यक प्रशिक्षकपदी संजय बागर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. क्षेत्ररक्षक प्रशिक्षकपदी शिवा आर श्रीधरची नेमणूक करण्यात आली आहे. आज झालेल्या बीसीसीआयच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे रवी शास्त्रींना हवा असणारा स्टाफ आता मिळाल्यानं साहजिकच द्रविड आणि जाहीर खानचा पत्ता आपोआपच कट झालाय. ताज्या घडामोडींसाठी युट्यूबवर सबस्क्राईब करा Newslink dot co dot in.